उबाठाचा
या संजयाचं करायचं काय?
उबाठाचा घाणेरडा कार्यकर्ता नेता संजय राऊत.
नमस्कार, मी अतुल, Thane Live मध्ये आपलं सर्वांचं स्वागत करतो. ठाण्यामध्ये युवा सेना संजय राऊत यांच्या विरोधात आक्रमक झालेली आपल्याला दिसून येते.
व्यक्ती आहे आणि एकनाथ शिंदे साहेबांवर टीका करतोच, पण या संजय राऊतने आता लाज सोडली आहे. आपल्या विचारांचं घाणेरडं प्रदर्शन घाणेरडं प्रदर्शन केलंय. महाराष्ट्राच्या आदरणीय नेत्या नीलमताई गोरे ज्यांनी आपलं आयुष्य महिला चळवळीमध्ये घालवलं, ज्यांनी जिथं जिथं महिलांवर अत्याचार झाले तिथं नीलम गोऱ्हे धावून गेल्या. पण अशा आदरणीय महिला नीलमताई गोरे या महिला आहेत आणि त्यांनी जे दिल्लीमध्ये काही वक्तव्य केलं त्या वक्तव्याला विचाराने उत्तर देण्याऐवजी या संजय राऊतने अतिशय खालच्या पातळीवर जाऊन नीलमताई गोरे यांना अपशब्द वापरले. म्हणजे एका महिलेचा अपमान नाही, हा या पृथ्वीवरच्या तमाम महिला जातीचा, महिला वर्गाचा अपमान आहे. आणि रोज सकाळी उठून हा संजय राऊत जे बडबड करतो त्यांच्या मेंदूमध्ये विचारांची घाण साचलेली आहे आणि ही घाण बाहेर काढण्याचं काम आज युवा सेना करणार आहे. आपण बघतो घरात लाजेवर घाण झाली, सोफ्यावर घाण झाली तर प्रत्येकाच्या घरात काय असतं, हे व्हॅक्युम क्लीनर मशीन असते. आज हा संजय राऊत याच्या या मेंदूमध्ये प्रचंड घाण झालेली विचारांची, त्याच्या नसांमध्ये रक्तामध्ये घाण झालेली आहे. त्यामुळे आज युवा सेनेने आंदोलन घेतलंय आणि त्याच्या या मुखावाटे त्याच्या मेंदूतली घाण आम्ही काढतोय.
अरे मुर्दाबाद, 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 मुर्दाबाद. या संजयाचं करायचं काय? या संजयाचं करायचं काय? अरे मुर्दाबाद, मुर्दाबाद.
घाणेरडा मेंदू आहे, या मेंदूतली पण घाण आम्ही आता बाहेर काढतोय. काय गोष्ट आहे?
नीम का पत्ता कड़वा है, नीम का पत्ता कड़वा है, नीम का पत्ता कड़वा है, नीम का
अरे तू फोन काय, तुझा फोनचा फोटो काढू मी? हा, तुझ्या फोनचा फोटो काढू मी? तू पण एवढा फोटो केला का? माझे फोनचे फोटो काढायचे आम्ही. अरे अरे थांब, अरे अरे फोटो तर घेऊन घ्या.
इवल्या टिवल्या, इवल्या टिवल्या, इवल्या टिवल्या.
अरे या संजयाचं करायचं काय? मुर्दाबाद, मुर्दाबाद.
नमस्कार मिळकती तुम्ही पाहताय लोकमत. ठाण्यातील आनंद आश्रमासमोर युवा सेनेच्या वतीनं संजय राऊत यांच्या विरोधात आंदोलन सुरू आहे. संजय राऊत यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी या ठिकाणी सुरू आहे. नीलम गोऱ्हे यांच्याबद्दल केलेल्या वक्तव्यामुळे
महाराष्ट्रातला तीन दगडावर नेता संजय राऊत जो रात्री दारू पितो, भांग पितो, सकाळी त्याची उतरत नाही आणि नशेच्या भरात तो एकनाथ शिंदे साहेबांच्या विरोधात गरळ ओकतो. एका एकनाथ शिंदे साहेब त्याला अनुलक्षाने मारतात. असं तीन दबडीच्या संजय राऊतकडे एकनाथ शिंदे ढुंकून बघत नाही, त्यांना महाराष्ट्राचं काम करायचं आहे. पण हा संजय राऊत आता खालची पातळी गाठायला लागलाय. दिल्लीमध्ये साहित्य संमेलन झालं, आपल्या आदरणीय नेत्या ज्यांनी आपलं आयुष्य महिला चळवळीमध्ये घालवलं, महिलांवर जिथं अत्याचार होत होते तिथे नीलमताई गोऱ्हे धावून जात होत्या, आज त्या घटनात्मक पदावर बसलेल्या आहेत. दिल्लीमध्ये त्यांनी जे वक्तव्य केलं ते योग्य की अयोग्य नंतरचा प्रश्न, पण विचारांची लढाई विचारांनी लढली पाहिजे. संजय राऊत स्वतःला संपादक म्हणवतो, पण या संजय राऊतच्या त्या तोंडातून, सडक्या मेंदूतून घाणेरडे विचार आले आणि नीलमताईंच्या विरोधात त्यांनी अपशब्द वापरले.
हे फक्त निलमताईंना नाही तर संपूर्ण महिला जातीचा अपमान आहे. त्यामुळे आज उमेशजी सरनाईक युवासेनेचे कार्याध्यक्ष आहे, स्वतः युवासेनेचा मुख्य सचिव राहुल लोंढे, नितीन आहे, विराज आहे, जितू आहे, ऋषिकेश आहे, पूजा आहे, श्रद्धा आहे, सगळे कार्यकर्ते आज ठाण्यामध्ये जमले युवासेनेचे की संजय राऊत हा आता वैफल्यग्रस्त झालेला आहे. आम्हाला वाटतं तो पृथ्वीवरचा नाही, कुठल्या परग्रहावरून आलेला माणूस आहे, एलियन आहे. पण त्याच्या मेंदूमध्ये जी सडकी आहे, विचार आहेत, ते आज आम्ही अनोख्या पद्धतीने बाहेर काढण्याचा प्रयत्न केला. आपण घरामध्ये घाण झाली तर बऱ्याच जणांकरता व्हॅक्यूम क्लिनर मशीन असते, आपण त्या मशीनने घाण खेचतो. आज आम्ही तेच केलं. संजय राऊतचे पोस्टर आम्ही आणले, व्हॅक्यूम क्लिनर मशीन आणली आणि संजय राऊतच्या सारख्या मेंदूमध्ये ही घाण साचलेली आहे, या व्हॅक्यूम क्लिनरने बाहेर काढण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे. आज फक्त पोस्टरला मशीन लावली आहे, उद्या जर संजय राऊत सुधारला नाही तर ही पोस्टरवरची मशीन डायरेक्ट त्याच्या डोक्याला लावल्याशिवाय युवासेना स्वस्त बसणार नाही, हा इशारा आम्ही देतोय. आमचे नेते आदरणीय एकनाथ शिंदे साहेब हे प्रचंड संयमी नेते आहेत, महाराष्ट्राचं काम करणारे आहेत, जनतेसाठी चोवीस तास उपलब्ध असणारे नेते आहेत. पण कुठला तरी हा संजय राऊत टिंपाट पत्रकार, आम्ही पण पत्रकारिता केली पण टिंपाट पत्रकार, ज्याला बोलायची शुद्ध नाही, कशी भाषा वापरायची, कशा शब्द वापरायची याची अक्कल नाही, ही अक्कल काढण्याचं काम युवासेना निश्चितपणे करेल. आज व्हॅक्यूम क्लिनर मशीन त्याच्या पोस्टरला लावली आहे, उद्या जर अशीच वायफळ बडबड केली, असंच एकनाथ शिंदे साहेबांना त्रास दिला किंवा कुठल्याही महिला जातीचा अपमान केला तर भांडूपच्या घरावर ठाण्याची शिवसेना धडाक्याशिवाय राहणार नाही, हा इशारा आम्ही त्यांना दिलेला आहे.
आवाज कुणाचा?
आपण या ठिकाणी युवा सेना जी आहे ती आक्रमक झालेली आहे. युवा सैनिक आहेत या ठिकाणी संजय राऊत यांच्या पोस्टरला व्हॅक्युम क्लीनर लावून चपलांनी हाणत जोरदार आंदोलन एक अनोखं ते आंदोलन या ठिकाणी केलेलं आहे. त्याचबरोबर अशाच प्रकारे जर का वायफळ बडबड, महिलांचा अवमान जर का थांबवला नाही तर भांडुपच्या घरावर या युवा सेना धडकल्याशिवाय राहणार नाही, असा थेट इशारा जो आहे तो या ठिकाणी युवा सेनेच्या वतीने देण्यात आलेला आहे. सर्व हे युवा सैनिक जे आहेत ते आणि शिवसैनिक जे आहेत ते संजय राऊत यांच्या वक्तव्यानंतर आक्रमक झालेले आपल्याला पाहायला मिळत आहे. लोकआधारमध्ये अशाच वेगवेगळ्या घडामोडी आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत राहू. तोपर्यंत लोकआधारला लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.
तुम्हाला प्रेम करतो. अरे इवल्या टिवल्या, अरे इवल्या टिवल्या, अरे इवल्या टिवल्या, अरे इवल्या टिवल्या.
गरीब का बच्चा कड़वा है, गरीब का बच्चा कड़वा है. यार संजयाचं करायचं काय?